जोडी आमची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज. जोडी आमची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज. तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, पावर ह्यांच्या नावाला, लय पावर ह्यांच्या नावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. हो रोज गावाला घालत्यात टोप्या, गोष्टी अवघड करत्यात सोप्या. रोज गावाला घालत्यात टोप्या, गोष्टी अवघड करत्यात सोप्या. दारूच्या नादान बायकोच्या वादान, दारूच्या नादान बायकोच्या वादान, गारान सरपंच रावाला, सांगते गारान सरपंच रावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला, याड लावलंय साऱ्या गावाला.
हा होय लका, सगळं गावला का मला थांबतंय नुसतं कुत्र्यागत. अरे हर्या, तुझी चूक आहे र. अरे एवढं मार संगीचा मार खातोय, सरपंचाचा मार खातोय, सावकाराचा मार खातोय, अरे याला सुद्धा का मारतय या? नाही काही जरी झालं ना बॉडी बनली पाहिजेत आपली. बॉडी जरी आता खट असली ना, पर्सनॅलिटी जर ओके असली ना, असं दचकून उठायची गरज पडणार नाही किंवा कोणाला भ्यायची गरज पडणार नाही. मी जर असा चालायला लागलो ना रस्त्यानी, माणसं साईड देऊन निघून गेली पाहिजेत, अशीच बॉडी बनवतो. आता पहिला जब्याकडे जातो, कातडा घेतो, नदीवर डायरेक्ट व्यायामालाच. चल.
या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
आ, अ, अरे, अयो, आ, आ, अ, अरे, अयो, अरे, अरे, अयो, अयो, अ, अयो, अरे, बाकी के? अयो, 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 आ, आ, आ,
ए हरे, अरे ए, अरे मारतो का काय त्याला?
अयो, आ, आ, अयो,
येडा बेडा झाला काय?
ए संगे, अगं माझं प्रॅक्टिस चाललंय बॉक्सिंगच, तू कशाला इथं आली संगे?
आ,
अरे जिम बिम काय जायला तोय मग ह्याला मारतोय वय?
अगं जिमला नाही सुजलाय बर का, मुतलाय बी थोडा, पण तुला करायचंय, तुला करायचंय तुझा
अरे सुजला की अवघडी. ओयो, अरे पापडात मुतला येऊ तर. ए अरे गप की येड्यावानी करू नको.
अरे, अयो,
का?
अरे जा की ते जिम बिम काय पेटलं काय तिकडच्या बारामतीच्या?
अगं संगे पैसे आहेत का?
अ,
एवढं तेवढं घालतंय, पण त्याचा बी व्यायाम होतोय, माझा व्यायाम होतोय. तो
आ, त्याला कसला व्यायाम होतोय? मारतोय खंडीभर सुजलाय बिग बघ की कसा त्यो.
अगं त्याची बिडी कशी उतरायची?
हा अरे राहू दे डेरी, मारतो का बघ ते वक्तोय.
हा
अरे
जब्या गळाटला का काय र?
मग काय?
हा सुदेव सुदेव असा नाही.
ए, अरे अरे राहू दे की.
अ, अ,
अरे तू येड्यावानी काय करतोय? गेल्या वेळेस त्या ह्याच्यात हारला होता ना यल्लप्पा बरोबर,
हो अगं म्हणूनच मला बॉडी बिडी बनवायची. हा
म्हणून काय म्हणून तू हे करतोय का त्याला मारतोय का?
म्हणूनच मारतोय. आणि ती माझा जोडीदार आहे, माझ्यासाठी तो काय बी करतो.
नाही
सगळे तू डोक्याला वैताग करू नको, तू जागा रे.
तू येड्यावानी करू नको बरं का, मी त्याचं सोडते त्याचा दाव.
हा अगं संगे वाईट माझा व्यायाम अर्धवट राहील, येड्यावानी करू नको.
ए अरे जा बाबा, तू येड्या तू करू नको,
जब्या पेकाळ असला सोडू का थोडा वेळ? हा
सोड अरे सोड, येड्यावानी करू नको. आणि एवढं त्याच्यावर ताकद दावण्यापेक्षा आहे का नाही दुसरीकडे ताकद दाव की.
अगं ती सोड सोडल्यावर जाईन पळू बिळून संगे ती.
हा हा ए कशाला त्याच्या नादी लागतोय, तुला कळत नाही वे?
काल काल असं सोडला, सोडल्या सोडल्या जी पळत जी सुटला ती बोलायचं कामच नाही.
हा अरे पळ सुटल पळ सुटल म्हणजे पाडशील बिडशील मला.
ए थांब, पळलो थांब, बस येतच बस खाली. आता खाली गेला.
पण तू प्रॅक्टिस कशासाठी करतोय?
अगे संगे मला बॉडी बनवायची या मागाच्या धरणं, मागाच्या धरणं तीच तुला सांगतोय मी.
पण काय गरज आहे? ए हर्या, तू जर ह्याला आता मारलं ना मी पोलीस स्टेशनला कंप्लीट करेल बरं का तुझी, मी आता सांगते तुला.
पोलिसांचं भ्या नको मला घालू, तू पळ तिकडं.
ए तू शांत बस बर का.
खो खो पळालं का तुझ्या पोट?
ए पळ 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 जबे पळ.
ए जब्या, अरे का जब्या काय?
हा आता कसं काय झालं?
अगं संगे मला जवळजवळ एक हजार कॅलरी बर्न करायच्या होत्या मला. हा
अरे मग त्याचा जीव घेतो का तू?
कुठलं मरत वय, त्याची बी तब्येत झाली असती. आता मला हुडकत जावं लागलं.
अरे
तू हारके मांजर आडवा गेल्या गत येत जाऊ नको. जब्या, ओ जब्या,
जाऊ तिकडं मरू दे.
ए जब्या, ए जब्या थांब, जब्या थांब, थोडा व्यायाम राहिलाय माझा.
अरे, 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 नको नको नको, तुझा व्यायाम नको नको नको.
जब्या थांब, जब्या थांब की जब्या, ए जब्या लका इथंच होता, उसात घुसला काय? जब्या, ए जब्या, जब्याने थोड्यासाठी माझ्या व्यायामाचा गोळ केला रे.
आणि हाय काय सगळं राग.
त्या संगीला काय काम नव्हतं, आलं कसला व्यायाम चाललेला लागा.
अरे हऱ्या, इथं काय करायला आलाय ना?
अहो लादेन भाई काय नाही ती व्यायामाला आल तू.
हा, इथं या बंधाऱ्यावर.
हा पण गेला जोडीदार निघून आमचा चालू व्यायाम सोडून ती बसलोय आता.
मग कोण कोण आलं तू जोडीदार?
अहो जब्या
अरे बाप रे, तुला काय सांगू हऱ्या, ते जब्याचा धाकटा भाऊ कोयता घेऊन लगा हुडकायला आला तुला.
का व? हा अयो काय सांगताय लादेन भाई?
हो हा, काय बोलायचं काम नाही लगा.
अयो जाऊ का?
हा हा.
अरे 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 पण पण एक जण कोयता घेऊन आलाय माग.
ए ए कुठे?
पण पण
अयो होय त्याच्या आईला त्याच्या काय एवढं बारकाट त्याचं भाऊ जब्याचं एका टोल्यातच उलत पालत केलं असतं, पण जाऊ द्या बरोबर द्या.
ए अरे अरे थांब, तुझ्याकडे जायला निघाली होती.
काय हे काय सांगे हे सगळे माझा लय फेस पाडलाय, बस बसून घ्या आधी.
ये ये बस लवकर.
हा काय म्हणते बोल.
अरे किती वेळ झाला अरे तुझ्या घरी बी गेली, घरी बी नाही दारी बी नाही. हा
अगं मागाशी दिली काडी टाकून सगळे त्या जब्याला गावता गावाना त्याचं भाव आलं परत.
हा
त्या भाव भाव तर काय त्या भावाचं सांगायच नको, लय बेकारी झाली, काय सांगायचं माझ्या मोकळ्यात पळापळी.
अरे अरे सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय सांगाय आली ते ऐक.
हा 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 अयो ला लादेन बाई वारलं वय.
अरे ती लादेन बाई नाही वय, अरे ती वारलं की.
अगं येड बीड लागलंय काय आता तासापूर्वीला काय नदी होत ती.
हो तर.
हा हा
अरे येडाई काय तू, घरी गेलं नाटक आला वाटतं.
लादेन बाई वारलं, लागा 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 मग
हो तर. अरे चांगलं होतं र म्हातार लय. अरे कसं काय अल्लाने बोलवून घेतलं वाटतं.
नाही जावा लागल. चल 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 जाऊ.
चल बरं, चल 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 लवकर.
होय सांगे लादेन बाई मारायसारखं नव्हतं पण कस काय गाचाकलं काय माहिती.
हा अरे अटॅक काय सांगून येतो का?
हा
बरं ऐक महत्वाचं काय, ती लादेन बाईच्या आईचा आईचा नाही बायकोचा फोन आला होता मला.
हा हा बर काय म्हणत होती?
म्हणले आमच्यात आहे का नाही रडायला आहे का नाही कोणच नाही.
माणसं कोणच नाही रे.
हो तर म्हणले तुम्ही कोणतरी बघते का संगीता, म्हणले गावात विचार, वाटल्यास हजार हजार रुपये देते मी.
हा हजार हजार रुपये रडाय निसतो.
हो नुसतं रडाय.
रडू की तासभर काय फरक पडतोय मग?
जायचं का मग?
जाव की तू रडणार का?
अयो मला त्याच ते झोपल्याला बघूनच भ्या वाटायला. अरे
अगे रड की मस्त रडताना बेकार दिसशील सगळे, पण रड तरी काय फरक पडत नाही. अगं हजार हजार कोण देत, आठवड्याचा पगार झाला.
जाऊ दे मग, रडते मग मी बी.
चल तू मी तर म्हणतो घेऊ अजून दोन तीन जण बसू रडत.
चल हा चालतंय.
हे संगे चल पटकीने.
हा चल चल.
आहे ए संगे कशाला वाजगारा करते पोरांनो, तुम्ही जावा गाड्या, ते आम्ही
अरे चाललोय रडायला.
कोण मेलय कोण मेलय?
महत्वाचा नाही कोण मेलं का तुम्ही जावा.
हा मला सांग की अरे.
ए संगे तुला काय याडपीड लागलंय काय ग?
ए नको ह्याला काय सांगू नको. चल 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 लवकर.
ते लादेन वारलं राव आपलं.
अहो ते कळलंय की मग मला पण ते कुठे जे कसं काय घडले मला काय सांगताय राव.
मग पण ते सांगितलंय, पण आपल्या इथं कालवडे घ्यायला यायची ती.
हो हो ये बाबा बारकाली
असली बारकी कालवडे घेऊन जायची ना ती. यायचं काय अटक बिटक आला का काय त्यांना?
काय मग तुम्ही जाल.
आयला चांगलं होतं ते,
आहे का नाही?
हा
कसं काय वारलं
मग ते बघाय बघाय पाहिजे ना आपल्याला बी. नाही तर
काय
बघाय पाहिजे
हॉटेलवर जाऊ आपलं निवांत.
पण ती माणसं बिनसं काय गेली का नाही दवाखान्यात तिकडं काय चौकात
हॉटेलवर.
नाही अजून काय नाही ते बघितल्याशिवाय कसं कळेल?
आणलं नाही का अजून? काय आणि आणलं पाहिजे राव, त्याच्यासाठी तुम्ही गेलं पाहिजे. तुम्ही व्हायचं थोडं
जाऊ आपण का हो?
चला जाऊ आपण,
आपण जाऊ.
हा
तुम्ही दुधाची गाडी केव्हा घेताय तुम्ही?
तुम्ही काय तरी
घेऊ की लगेच, चला जाऊ.
घेऊ जाऊ आणि तिथं गेल्यावर आपण बघू.
नाही नाही तुम्ही विचार, अहो चांगल्या माणसा
आता
बर बर
विचार करत जरा तुम्ही थोडासा तरी आमचं.
आहे की, पण हॉटेलवर येतं चहा पाणी पित आपलं ते असं एवढं तेवढं आहे की.
हा मग आपल्या ग गस्टंड्याला माणूस येत नाही त्या मग
पण ते लय भारी होता. सकाळी काल घरी बी आलता आपल्या काय गुढीचे.
मग त्या आठवीच आला असेल शंभर टक्के.
हा मग तेच बघायला पाहिजे.
बर चला येऊ
चला सर, चला जाऊन येऊ.
नाही माझ्या
जाऊ.
चला चला चला.
सामान्य जाऊ एवढी काय काय करताय मग.
अहो तर ऐका की काय काय नाही, पण ती बघायला पाहिजे ना काय झालंय.
संगे माणसं तर लय जमल्यात गाड्या.
हा अयो हऱ्या कसं काय रो आता?
होय संगे, ती भाभी पैसे देती म्हणली, पण रडाय ना आल्यावर कसं ग खेळच व्हायचा आहे.
हा नाही नाही नाही, काय कर माहिती का, नुसतं दे बोंबला नुसतं आणि हे कर बोंबला सुट.
हा हा अगं जा की संगे तू पुढं मी.
चल चल चल. ए नाही बाबा मी नाही.
हा
काय कर माहिती का, नुसतं रडायची ऍक्शन कर, मी आलीच मागणं.
अगं तू जा की आधी, मी येतो की मागणं.
नकोय मला लय भ्या वाटतंय, तुझा आधी जा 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 लवकर कांदेशी जा. देवा परमेश्वरा, राम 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 राम. लादन बाई,
लादेन भाई, I I I I I I संगे
लादन बाई, कुणाला बाई म्हणू मी आता?
लादेन भाई माझ्या वडिलांना समान होत सगळे बाप होता तुझा संगे ते.
लादन बाई,
अयो सगळे बुंबलू नको की वराडती वय.
अरे काय आता करावं, कुणाला मी बाई म्हणू?
अयो कोण्या कोण्या वासरा ऐकायचे आता.
अरे अरे दोन करड घेतले ते मी कुणाला रे विकू?
गळाटा झाला माझा. अयो
उठा की उठा की लादन बाई, उठा की, कुणाला मी आता बाई म्हणू? लादन बाई उठा की, उठा लादन बाई, उठा की, कुणाला मी आता बाई म्हणू? लादन बाई उठा की, उठा लादन बाई, लादन बाई उठा की, कुणाला मी आता बाई म्हणू?
ओ लादेन भाई, ओ अगं सगळे मी तरी कुणाला बाप म्हणू?
उठा
उठा की लादेन बाई.
अरे तुझं काय ज्ञान बिन गेलं काय? तुझा काय बाप बेप हाय काय? ते शांत बस.
अगे सगळे इडी बिडी झाली काय? बाबेला जर पटलं ना ते हजार रुपये जास्त देईल. अयो लादेन बाई,
अरे पण बाप म्हणून नको, भाई भाई म्हणून नुसतं शांत बस जरा.
बाय उठा भाई, शेवटचा दिवस आहे भाई. बाय उठा की भाई, उठा भाई, तुम्हाला उठावंच लागन. अहो गेल्या वर्षी आमच्या घरी तुम्ही पितूर जेवाय किंवा आलता. उठावं उठावंच लागन, तुम्हाला यावंच लागन.
लादन बाई, अहो भांडणाच्या नादात किती वेळा हो तुम्हाला मी फोड उठा म्हणली. आ, राग मानून घेऊ नका, देवाला माझं काय सांगू नका लादन बाई.
कमाल झाली तबलात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या
लादन बाई उठा केवळ.
अयो लादेन बाई उठा, लादेन
मारली.
उठाय लादन बाई.
बाई, लादेन बाई राव तुम्हाला गरज आहे. आमचं सगळे असं नाही उठणार. उठा लादेन बाई, उठा लादेन बाई.
उठा.
अयो भूत आलं.
लादन बाई कसं काय उठलं?
अयो भूत भूत आलं रे.
लादन बाई जिवंत कसं काय झालं?
हे आत की पटकीनी.
लादन बाई,
चल संगे.
जा पुढे, मला लय भ्या वाटतंय,
अयो भूत लयच मोठं माग लागलंय.
लय माग.
हो हो लादेन बाई,
गाप बस गाप बस. अरे अरे हऱ्या संगीत का मला भेटतात रे तुम्ही?
हो लादेन बाई, अहो तुम्ही तुम्ही भूत झालाय ना?
अरे हर्या, मी कवा मेलो होतो? गोळ्या खाऊन आरामशीर झोपलो होतो मी. लगा मला गावात मला निस्ता भिवून पळा पळे मला गावात भूत करून टाकलं बरं.
म्हणजे तुम्ही भूत झालता वय राजन बाई? हा
लादन बाई तुम्ही वारले होता ना, पण मग अचानक कसं काय जिवंत झाला?
अरे संगीता, मी रोज दुपारची गोळ्या झोपीची खाऊन आरामशीर झोप मारतो मी. हर्या आणि तू मिळून मला अख्खा गावात भूत करून टाकलं मेलं म्हणून.
हो लादेन बाई खरंच नाही ना तुम्ही भूत? आम्हाला काय अजून गॅरंटीच वाटाना.
मग काय तर अरे बाबा काय?
संगे एक करते का, लादेन बाईच्या हाताला हात लावून बघ बरं भूत.
ए नाही बाबा, मी बस होऊन जाईल ते हाताला लावलं हात लावलं.
हा अग कशाचा आलंय बस मग सगळे.
तुझा जा जा पुढं, जा जा पुढं.
लादेन लादेन बाई, अय सगळे लका लादेन बाईला काय झालं नाही?
हा नाही काय?
हा नाहीच वारलं.
अयो
काय लादेन बाई काय राव, आम्ही किती भिलो राव. हा
अख्खा गाव मला भूत करून टाकला लागा तू हर्या.
अहो पण असं झोपते तू लादन बाई मेल्यावानी.
हा गोळ्या खाऊन संगीता झोपलो होतो मी.
आव
म्हणजे तुम्ही झोपीच्या गोळ्या खाल्लेल्या वय लादेन बाई?
हो हा मग
अहो पार तुम्हाला पार ती गाडायची तयारी केली की सगळ्या गावानी. आणि तुमची बायको आहे का नाही,
आव
हा
त्यांनी सांगितलं आम्हाला हजार हजार देतो नी बर राडा म्हणून. होय संगे?
मग काय तर, अहो असं कुठं असतं का?
हा अहो मी तर रडता रडता किती वेळा कणलू. होय संगे? काय
मला काय झोपेत
मग काय तर,
हा हायला.
मला काय शुद्ध नव्हती बाबा मला काय.
अहो जवळ का हरेना तुमच्या ऐका ना छाती बुके टाकली का नाही तेव्हा तुमचं तुम्हाला सूद आली.
हा
नाही तर आज तुमचा एंडच होता. पण मी काय म्हणतोय लादेन बाई, गोळी तुम्ही खाताय, घरी कोणाला तर सांगताय का की मी दुपारची गोळी खातोय, तास दोन तास उशीर होईन काय होईन?
हो. नाही नाही, कुणाला सांगत नाही मी, माझे मी गोळ्या घेतो, मी झोपतो आरामशीर.
आव सांगत जावा. आव तसं नसतं, झोपेच्या गोळी जर आपण खात असेल ना तर सांगायचं असतं की बाबा मी मला झोपेची गोळी चालू आहे. मग काय होतं, त्या गोळीने तास दोन तास जरी लेट तुम्हाला जागा आली तरी माणसं घाबरून जात नाहीत.
हो हो, तुझी गोष्ट खरी आहे.
हा खरं आहे का ना तसं?
हऱ्या.
आणि आमची तर मोकळ्यात राव.
हा हऱ्या संगीता शहाणव लोक आहे तुम्ही.
हा
हा हा
अहो अहो जर तुम्हाला जर काही झालं असतं दुसरं तर
थरकाप झाला राव. हा
हो
माणसं येण्यानी तुम्हाला जाळाय पुराय कमी केलं नसतं लादेन बाई.
हो हो
संपलंच होतं लादेन बाई. त्याच्यामुळं नेहमी लोकांना सांगायचं की बाबा आपल्या गोळ्या चालू इथं, हे चालू आहे. अहो समजा तुम्ही झोपेतनं उठाना म्हणून तुम्हाला दवाखान्यात नेलं असतं, दहा पाच हजार तुमचंच गेलं असतं का नाही?
गेलं असतं. ब बराबर आहे, खरं आहे, खरं आहे संगीता, बरा.
बरोबर आहे का नाही? हा हा त्याच्यामुळं तुम्हाला जी गोळी चालू आहे तुम्ही दुपारची झोपताना सांगायचं संध्याकाळी काय काय होईल.
बर बर, सगळ्याला सांगतो, सांग.
अहो एक वेळ दुपारचं झोपलं नाही तरी
हा
हो
हो
चालतंय, पण ऐका नाही झोपाच्या गोळ्या घेऊन झोपत जाऊ नका.
बर,
हा
आणि झोपेच्या गोळ्या बी डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या, नाही तर एकदा झोपसान कायमच.
हो बर बर, नाही नाही,
चला संगे.
मग काय तर, नाहीतर काय आज लय आज वंगाळ झालं असतं.
चला चला चला.